मुंबईमधील शिवाजी पार्कमध्ये स्थानिक क्रिकेट सामन्यांचं उद्घाटन हे Raj Thackeray यांच्या हस्ते पार पडत आहे आणि हीच लाईव्ह दृश्य आपण बघतोय. मुंबईमधील शिवाजी पार्कमध्ये स्थानिक क्रिकेट संघांच्या सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सामन्याचं उद्घाटन, या स्पर्धेचं उद्घाटन मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी Raj Thackeray इतर नागरिकांशी देखील संवाद साधतायत, तसंच या सामन्यांमध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंसोबत देखील Raj Thackeray हे संवाद साधताना दिसतायत. मुंबईतील शिवाजी पार्कमध्ये स्थानिक क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सामन्यांचं, या स्पर्धेचं उद्घाटन Raj Thackeray यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. Raj Thackeray हे क्रिकेटच्या मैदानामध्ये आलेले आहेत, कारण आजपासून शिवाजी पार्कमध्ये स्थानिक क्रिकेट सामने रंगणार आहेत आणि या स्पर्धेचं उद्घाटन Raj Thackeray यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. Raj Thackeray इथं येऊन काही नागरिकांशी देखील संवाद साधतायत, तसंच या सामन्यांमध्ये जे खेळाडू सहभाग होणार आहेत यांच्याशी देखील Raj Thackeray हे संवाद साधताना दिसतायत. मुंबईतील शिवाजी पार्कमधील ही दृश्य आपण बघतोय. शिवाजी पार्कमध्ये स्थानिक क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच सामन्यांचं उद्घाटन Raj Thackeray यांच्या हस्ते पार पडत आहे. या संदर्भात अधिक बोलूयात, आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, शिवाजी पार्कमध्ये स्थानिक क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन Raj Thackeray यांच्या हस्ते पार पडत आहे.
नक्कीच आपण बघितलं तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या हस्ते काही वेळापूर्वीच प्रकाश पुराणिक मेमोरियल ट्रॉफी 2025 या महिला क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्यावेळी एक वेगळाच उत्साह या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. Raj Thackeray हे काही वेळापूर्वीच पार्कामध्ये दाखल झाले होते. खरं तर या ठिकाणी महिलांना प्रोत्साहन मिळावं, ज्या लहान लहान मुली क्रिकेटमध्ये सहभागी होत आहेत त्यांचा सहभाग कुठेतरी वाढावा यासाठी एक वेगळं प्रोत्साहन देण्यासाठी एक या ट्रॉफीचं आणि या महिला क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या हस्ते काही वेळापूर्वी करण्यात आलेलं आहे.
नक्कीच सीमा, तर आपण शिवाजी पार्कमधली दृश्य बघतोय. महिला क्रिकेट सामने हे आयोजित करण्यात आलेले आहेत. या संदर्भात तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
बसा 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 फटाफट.